आज बेल्ह्यामध्ये या ठिकाणी भारत सरकारची जो विविध स्कीम आहे त्याच्या संदर्भात जो रथ आलेला आहे, चित्र रथ आलेला आहे, त्यामध्ये विशेषतः खऱ्या अर्थानं त्यांचं मनापासून आम्ही ग्रामस्थ स्वागत करीत आहोत. कारण गावामध्ये येत असताना ज्या मोदी सरकारने सर्वसाधारण लोकांसाठी ज्या स्कीमा राबवलेल्या आहे, खऱ्या अर्थानं सर्व घटकांपर्यंत तळागाळातल्या घटकामध्ये स्कीमा पोहोचल्या पाहिजे, त्याच्यासाठी सर्व माहिती आणि त्याचा प्रसार होण्यासाठी हा रथ या ठिकाणी आले. त्यामध्ये विशेषतः घरकुल योजना असेल आणि आयुष्यमान भारत जी पाच लाख रुपये विम्याची जी स्कीम आहे ती पण लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना साठ वर्षावरील शेतकरी ज्याला दोन हजार रुपये चालू आहे ती पण ज्यांची स्कीम अपुरी असेल किंवा काही कारणास्तव बंद असेल ती पण चालू झाली पाहिजे. ज्यांना कोणाला अडचण असेल तर त्या ठिकाणी मार्गदर्शन म्हणून ही सर्व स्कीम या ठिकाणी आलेली आहे. विशेषतः उज्ज्वल भारत गॅस जी सबसिडी योजना आयोजित केलेली आहे त्याच्या संदर्भात सुद्धा काही जर शंका असेल तर त्याचं त्या ठिकाणी सर्व माहिती मिळेल. अशी सर्व काही ही या ठिकाणी माहिती देत असताना विशेषतः भारत सरकारची घरकुल योजना ती आणि हर घर जल म्हणजे जल मिशनची जी योजना आहे अतिशय चांगली योजना आहे, कारण प्रत्येक घरापर्यंत शुद्ध पाणी पोहोचलं पाहिजे. ही अतिशय चांगली योजना भारत सरकारची. खऱ्या अर्थानं मनापासून त्या भारत सरकारचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो आणि मोदी सरकारचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
Yes sir.
तो कहाँ काम करते थे?
टू थाउजेंड फोर्टीन तक के भी कर रहा हूँ सर.
नहीं, इसके पहले मल्टीनेशनल में काम करते थे तो किस जगह पे करते थे, कहाँ काम करते थे?
हैदराबाद हैदराबाद में सिमेटिक सेट में सॉफ्टवेयर इंजीनियर के काम किया सर.
तो हैदराबाद छोड़ करके गांव में आए तो आपकी पत्नी तो नाराज होगी आप पर.
मैं मेरे पत्नी आल्सो ग्रेजुएट हूँ सर.
जी।